मनोज जरांगे पाटील यांचा आझाद मैदानात आंदोलन करण्याचा आज दुसरा दिवस आहे. या आंदोलनात सहभागी झालेल्या आंदोलकांचे हाल होत आहेत. सरकारकडून त्यांना सुविधा ह्या उपलब्ध करून देत नसल्याचं सांगितलं जात आहे. त्यातच आता जरांगे पाटलांनी देवेंद्र फडणवीसांवर निशाणा साधत म्हटलंय, मराठ्यांना पाणी, जेवण हे मुख्यमंत्री मिळू देत नाहीत. आम्हाला आरक्षण हवंय तर राजकारण करायचं आहे. अंमलबजावणी तात्काळ करा, आरक्षणाची अंमलबजावणी तात्काळ करा, मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण द्या, आमच्या मागण्या तात्काळ मान्य करा, मराठ्यांचा अपमान करू नका असं देखील जरांगे पाटील यांनी म्हटलंय. मी कोणाच्या शब्दावर आंदोलन मागे घेणार नाही. पुन्हा राज्य अस्थिर करू नका. राज्य अस्थिर झालं तर त्याला जबाबदार मुख्यमंत्री devendrafadnavis असणार आहेत. अडचण निर्माण करू नका. फडणवीस हे मराठ्यांना सत्तेमध्ये तुम्हाला सत्तेत आणलंय. प्रत्येक वेळेस रस्त्यावर मार खात नसतात, सोपं नसतं. पुन्हा खाली गेला तर फडणवीसांना परत कधीच वरती येता येणार नाही असा इशारा देखील जरांगे पाटील यांनी दिला आहे. सीएसटी परिसरात असलेल्या मराठा आंदोलकांची गैरसोय होत आहे. त्यांना पाणीही आणि जेवणही मिळत नाही, त्यामुळे त्यांना रस्ता हा अडवला गेला. म्हणून जरांगे पाटील त्या आंदोलकांना आवाहन केलंय की आझाद मैदानावर या रस्ता अडवू नका.